जेवनाच्या बिलावरून झालेल्या मारहाणीत पाचजण जखमी झालेले आहेत. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे घडली घटना. शनिवार रात्री दहा वाजेच्या दरम्यान करंजी येथील संकेत हॉटेल येथे जेवणासाठी काही जण आले होते. यावेळी बिलावरून वादावादी झाली. यावेळी गुंडांनी केलेल्या हल्ल्यात पाच जण जखमी झालेले आहेत. त्यातील तीन गंभीर जखमींना उपचारार्थ अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात हलविले आहे. हल्ल्यात एका जखमीचा डोळा गेला तर एका जखमीस पंचेचाळीस टाके पडलेत. करंजी येथील सलमान जमादार पठाण टोळीला अटक करण्याच्या मागणीसाठी आज करंजी गावात सकाळपासून कडकडीत बंद पाळण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.